फार वायफुलीशी झाली मिरंग.
पावसाची सगळी गोळा होते ना.
हा.
आई काय झालं याला?
त्याला कोंबड्या मोठ्या मारतीत आहे.
मित्रांनो आता बी पाऊस येण्याची लय दाट शक्यता आहे, त्याकरता आपली आई आता मस्तपैकी पाल ठोकून घेते. तर आता मस्तपैकी आपलं पाणी हे प्यायला ना पाणी.
हा शेत इजळ पडलंय म्हणाव.
हा मित्रांनो खालाकून हे काळा झार पाऊस आलाय, एवढा पाऊस आलाय ना मित्रांनो, वळीव पाऊस आलाय. पाणी तर बिराडात पार शिरल शिरलंय बघा. हे वरून येतंय पाणी आणि मी मध्येच बसलो या. हो का, एवढं पाणी आलंय की मेंढर सुद्धा यायला दबागते ते. पाणी बघून डोळं फिरतंय का?
अहो लय पाणी बघून डोळे फिरतेत नाही तर काय होते.
राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare युट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आजचा ब्लॉग एकदम स्पेशल आणि खतरनाक होणार आहे, कारण का तर मित्रांनो आपण आठ महिने ज्या गावाला राहिलो ते गाव आज आपण सोडून जाणार आहे, म्हणजेच आपल्या स्वतःच्या गावाला. आणि आजचा आपला परतीचा प्रवास चालू होणार आहे. तर आपली मेंढरं जर घोड्या का आलं तर घोड्याकडलं कशी बिराडं नेतोय आम्ही, कशी मेंढरं नेतोय, वाटत कोण गावतंय काय गावतंय ते संपूर्ण वातावरण तुम्हाला पाहिजे. चला तर मग आता जाऊया मेंढराकडे. मग कस काय?
काय आज निघाला वाडा गावाला.
हा इकडं लय पावसाने दायना चालवली, लंगडी होतेत का?
लय पाऊस पडतोय इकडे. लय लंगडी झाली माहिती झाली.
त्याकरताच मित्रांनो आता आपण चाललोय गावाला. निम्मा घाट चढलो का आपण?
मी मग आज चढलो ना.
आता डायरेक्ट वर.
आज आज जाईन था- नि- थाप्याला.
पहिली मजल, पहिली मजल मित्रांनो, आज आपली पहिली मजल आहे.
पहिले मजा.
मेंढरं तर निम्मा घाट चढून आले ते आपली वरती, अजून बी चालले ते. चारा भरपूर आहे पण काय पाऊस लागलाय. आज कुठं जायचंय?
गावाला निघालो आज.
गावाला
हा ना, आज सुटलं मावळ बाबा, आता निघालो देसाला.
देसाला?
हा.
हा आणि खांद्यावर काय आणले?
कती आणली आहे, फांदी फांटा वाढायला लागतो कती.
हा
हे आपलं चालता चालता फांदी फांटा वाढायचा, शिरड करड खात.
आज गावाला.
हा, गावाला निघालो.
तर आता डोंगर चढून, पहिलाच घाट असेल हा?
पहिलाच गाठ आहे ह्यो.
डोंगर चढून जायची.
हा, डोंगर चढून जायचा, आजचा मुक्काम थाप्याला होईल.
हा थाप्याला मुक्काम होणार आहे मित्रांनो आपला पहिला, पहिली मजल आपली थाप्याची असणार. मित्रांनो ह्या वरच्या ना ह्या जेवढ्या आहेत ना इथं ह्या सगळ्या करवंदाच्या जाळ्या आहेत. पण मित्रांनो एवढ्या मांदाळ्या करवंदाच्या जाळ्या आहेत पण आपल्या नशिबात काय करवंद नाही, कारण का तर मित्रांनो करवंद गेली उन्हाळ्यात संपून आणि आता आपल्याला काही एक बी करवंद गावणार नाही मित्रांनो. हो का इकडे सगळ्या जाळ्यात जाळ्या भरपूर, ह्या डोंगराला ना आपल्या भरपूर जाळ्या बिळ्या आहेत करवंदाच्या, पण करवंद काय अजून तर एक बी खायला गावलं नाही. कसा थांबलाय गडी आमचा परतीचा प्रवास बरोबर आहे, आपल्या पप्पूचा बी प्रवास चालू झालाय. आणि पप्पू मित्रांनो बघा कसं आहे, जणू काय राजाच उभा राहिलाय वर खडकाव खडकाव उभा राहून इकडं तिकडं लक्ष ठेवतो पप्पू. पप्पू पप्पू म्हणलं की पप्पू पप्पू आपला काय एवढं मित्रांनो आपल्या व्हिडिओला प्रतिसाद द्याय नाही राव, नुसता पळतो इकडं तिकडं, पण कसा चमकतोय का नाही.
आता मी आपल्या ह्या रस्त्याच्या कडेला एक दगड आहे मित्रांनो, कारण का तर रस्त्याच्या खालच्या साईडने ना आपली सगळी मेंढरं चालल्या ते, आणि ह्याच रस्त्यावरती एक दगड आहे. रस्त्याच्या शेजारी मी बसलो या दगडावर. पिळणा पिळणाचा रस्ता आहे, रस्त्याच्या खाली स्टार्टिंगलाच लावले, खाली रस्ता चालू व्हायच्या तिथंच लावले. पुढे अपघाती वळणे आहेत, वाहने सावकाश चालवा, म्हणजे अशी सूचना बिचना दिलेली आहे. आणि वरती आपला आता थोड्याच वेळात मर्याई माता मंदिर लागणार आहे मित्रांनो. हिकुडल्या चाऱ्याला ना वाढलंय मित्रांनो, हिकुडल्या जे गावात आहे ना त्याला वाढले असते. थोडा पाऊस झाला की सणा सणा गावात वाढतं. पण मित्रांनो ह्या गावात ना किड हे गोचिड भरपूर असतात. गोचिड गोचिड बिचिड एवढं अंगाला चावतात ना मेंढरांच्या, गोचिड लागल्यावर पार मेंढरांचं अंग बिंग घायला आणतात. त्यामुळे हिकुडल्या गावात मस्त मेंढरं खात्यात, पण हे गावात बिवात पचत नाही आपल्या मेंढरांना. मेंढरांना आपलं गावात नाजूक बारीक असलं ना ते गावात पचतं, कारण का ह्याने मस्त लवकर पोट भरतं, मग ते सगळं बाहेर पडून जातं सकाळचं. हे असं घाटात मोठ्या गाड्या बिड्या आल्या ना एकदम धोका असतो मित्रांनो. टाटा हे असं मोठं ट्रक बिरक आलं की अवघड होतंय जरा, गाड्यावाल्यांना असं थांबायला लागते. ह्या आपल्या डोंगरातल्या छोट्या छोट्या नळ्या, पाण्याचं झरं. आणि मित्रांनो या ठिकाणी एक खेकडा होता बरं का, ऑईला बेडकाने कसली जोरात उडी मारली. इथं एक खेकडा आहे, पण ते खेकड्याचं पिल्लूच दिसते आपल्याला. ते हो का, हे खेकड्याचं पिल्लू आहे आणि खेकडा तिथंच आतमध्ये गेलाय, पिल्लूच दिसते आपल्याला आता सध्या तर. हा आपला आहे बिरदेव. बिरदेव कुठलं गाव?
हा. मडाळ.
मोडाळं गाव. मोडाळ्याचा बिरदेव हे मेंढर नेऊ लागाय आलाय. आणि या कुत्र्याला बांधून का चालवले?
ते कुत्र मागाय पळतय त्याच्यामुळे चालवले बाबा.
वाड्याला जाते का?
हा.
चुकून राहील, चुकून राहील त्याकरता मित्रांनो आपलं बिरदेव कुत्रं घेऊन ये.
हा.
आणि आज आता आपला प्रवास चालू झाला. मग आज कुठं जायचे?
आता निघाली ते जायची जाते ना ते वारवडीच्या आसपास, वारवडीच्या घाटात आली ते या.
हा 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 गावाला जायचे काय?
आता आज गावाला जायचंय, या थाप्याच्या तिथं बसते ना.
हा मग काय आता मावळ सोडायचा.
आता मावळ सोडायचं, आता पाऊस लय लागला या.
पावसाने बेकारी होती मेंढराची.
हा बेकारी होती म्हणूनच आता जायचं
हळूहळू आपलं गावाला.
हळूहळू निघायचं आता गावाला.
तर मित्रांनो हे आपलं मस्का आप्पा आहेत आणि यांची सुद्धा मेंढर आहेत. पावसाने लंगडी बिंगडी होत्यात का हो?
झालेत ना लंगडी, लय लंगडी झाली ते या.
लय लंगडी झाले ते ना. हा आज गावाला निघालोय म्हणायचं, पहिलीच मजल आहे आजची.
आहे की पहिलीच मजल आहे, अजून घाट पास बी नाही केला, लागली ते आताशी घाटाला.
हम्म आताशी गाठाला लागल्यात मित्रांनो. तर मित्रांनो आपला घाट आता संपलेला आहे आणि समोर असणारं आपलं मर्याई मातेचं मंदिर. आणि या ठिकाणी बघा काय लिहिले, सावधान पुढे अपघाती वळण आहे, वाहने सावकाश चालवा. म्हणजे का आहे कसं एकदम लोकांना घाट चालू व्हायच्या आधीच सावध केलेले आहे. आणि या ठिकाणी काय लिहिलंय बघा, मर्याई माता मंदिर. समोरचं जे आहे ते आपलं मर्याई माता मंदिर आहे. आणि आपली सगळी मेंढरं आता घाटबीट चाललेली आहेत.
ही शिळी चालवली आता देवीला दूध पिळायचं, आता निघून चाललो म्हणून आता हे दूध पिळायचं देवीला.
तर मित्रांनो आता आपल्या ह्या देवीला जाता जाता दूध अर्पण करतात आपल्या शेरडा मेंढराचं. आपले जेवढे बी धनगर बांधव घाट चढून जातात ते असं देवीला शेरडाचं दूध बीत पिळतात. तर आपलं दादा आता आपल्या मुक्तेशिळीचं दूध पिळतात. तर आपलं दादा दूध पिळतात हो का. पार देवीच्या पायरीपर्यंत दूध पोचले, देवीच्या पायरीपर्यंत दूध गेले आपलं हो का. आतमध्ये मर्याई माता देवी आहे मित्रांनो हो का. हे आपलं भाऊ ठोंबरे हिचा यांची मेंढरं गेली मोर. आणि मित्रांनो या ठिकाणी आपल्या दादांनी शिळीचं दूध बीत प- पिळलं. आपला पप्पू बी बघा देवीचं दर्शन घेतोय. पप्पू पप्पूने बी आपल्या देवीचं दर्शन घेतले आता. आणि आता आता हो का बिरा लागा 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 सगळी पाळी पाळी नंबर लावला या. बिराने बी क्वालिटी शिळी आणली. बिरा काय करायचे आता? दूध पिळायचे. हे आता सगळ्या मित्रांनो जेवढी बी आपली धनगर बांधव जातात ना, ही देवीले जागृत देवस्थान आहे मर्याय माता ओम नम शिवाय. तर असं दूध पिळून जाता जाता आपल्या शेरडा मेंढराच्या दुधाचा तरी नैवेद्य नाही का, नैवेद्य नसला तरी आपलं हे दुधाचाच नैवेद्य म्हणून असं पिळून जातात. तर आता आपल्या सोमा भाऊनी बी बघा शेळी आणली मित्रांनो. आता ह्यांची बी शेळी पिळायची. आता किती दिवस दिवसात जाईल गावाला?
सहा चार पाच दिवसात.
चार पाच दिवसाला गावाला जायला. भाऊ या डोंगराला पेटवलं नाही हो का?
नाही ना पेटवलं. नाही पेटवलं. गाया गुरावाल्यांनी उन्हाळ्याचे गुरं चरते त्यांची.
हे कसान खात्यात?
हा खात्यात ना.
हे कसान?
म्हशी म्हशी खात्यात हा.
हा गाया जर्शी
जर्सी गाया बी खात्यात, पण जास्त म्हशी कसान खात्यात.
हा त्याकरता तर राखतात काही डोंगर.
हम्म.
मालकी आहे का फॉरेस्ट?
मालकी डोंगर सगळा.
सगळा सगळा डोंगर मित्रांनो मालकी. आणि या मालकी डोंगरातच आपली मेंढरं चालली आहे आता चरायला. पप्पो पप्पू काय बघतोय काय जणू
तसा बघतोय.
ससा नुसता पळतो मेरा माग. हे झाड आहे आपलं आपटा मित्रांनो, सोनं. दसऱ्याला जे सोनं देतात ना लोक, आपलं लोखंड बिखंड पुजल्यावर हे पुजलं जातं. त्याच्यासोबत हे दसऱ्याला लय ह्या झाडाच्या पानाचा उपयोग. आणि हे आपलं आहे आपट्याचं झाड, ह्याला म्हणतात सोनं. हो काही पानं कसली आहेत त्याची. आपल्या पप्पूला जोडीदार आला हो का.
मग कस काय पाहुणे, काय चाललंय? अ पाहुणे किती आहेत म्हशी तुमच्याकडे? बोला की आमच्यासोबत बोला राव.
कशाला
हा लाजताय काय बोलायला? मित्रांनो पाहुणे इथलंच आहेत वारवडीचे, म्हशी राखतात आपली आणि पाहुणा घेऊन आले ते ती.
बारका जोडीदार बारीक होती.
ते पोरगं होय.
हा ते पोरगा
ते कुठलं आहे थाप्याचं? ते आज नाही आले.
नाही त्यांना आणली होती, त्याची त्याच्या नाही गुराला.
त्याची नाही आता बंदी झाली.
त्याला का अजून अं, बेंदूर नाही झाला लगेच कुठली बंदी.
पाऊस आल्यामुळं सगळी गोळा झाले ते इथे आणि ही आपली सगळी गँग करवंदीच्या जाळीच्या आडोशाला उभी राहिले ते.
केवढ्यानी
या पावसाचं टिपकं जोरात आले ते. काय आपल्या भाऊने आणली छत्री, यांनी शियाली आणले ते आणि बाकीच्यांनी सोमाने तर काय अंगावर नाही आणले, मी बी नाही आणले. ती अशी झाडा झोडपाच्या आडोशाला थांबत्यात सगळीजण.
फार वाईट पोलिसी झाली मिरन.
पावसाची सगळी गोळा होत्या ना.
हा
पावसाचं लय अवघड बघा, पार काकडून गेली मित्रांनो. टिपकं तर वाढल्या ते मेंढराचं असं लय थांडावत्यात गारट्यात का नाही भाऊ.
मग काय
आणि हे वळवाव टिपका आलाय ठोकाळ
वळवाळूच पाऊस चालू झाला.
नुसतं धुतो मेरा.
हा.
लय जोरात पाऊस आलाय बाबा. सकाळी आपलं दादा काय लवकर मेंढरा का आलं नव्हतं, त्याकरता दादा आलं नव्हतं, त्याकरता मी आलतो मेंढरा का आपलं. कारण का तर मित्रांनो मी आपली घाटातनं गोडी आणू लागायलाच थांबणार होतो, पण दादा नसल्यामुळं मी आलतो. नंतर मग मेंढराबरोबरच आलो इकडं. पण आता आपली गोडी बिडी घाटातनं आल्यात का नाही, कशी काय आपल्या आईने त्यांनी बिराड आणले ते ते बघण्यासाठी दादा म्हणलं जवायच त्यांना बिराड बिराड पाडू लाग. तर आता आपलं बिराडाव चाललोय मी, म्हणजे आपले मेंढरा आता पटांगणाला आले ते. आणि दादा म्हणलं आम्ही दोघं आता आणतो मेंढर, तो आपल्या बिराडाक जा. तर आता चाललोय घरी आणि आपल्या आईने त्यांनी घाटातनं कसं काय बिराडा आणलं, अजून बी आपली गोडी वाटणी चालतात का नाही ते संपूर्ण वातावरण तुम्हाला बघायचे. आता चाललोय मी बिराडावरती मित्रांनो. बाबा नमस्कार.
नमस्कार.
हा तुम्ही असं आता किती गुरं आहेत तुमच्याकडं?
आमच्याकडे आहे पाच सहा.
पाच सहा गुरु होय. गुरा का असता काय?
हा.
आणि हे पाठीमाग आपलं काय बनवलंय?
कोप आहे.
कोप कधी बनवली?
कोप आता दोन वर्ष झाले बनवली आहे.
होय, पावसाचं पाऊस कळायला लय पाऊस असतो ना.
पा पाऊस पाऊस कळायला नाही बा. हा हा, मग पावसाचा लय हाल.
होय, हाल होत्यात ना पावसाचं. मग छत्री बित्री नाही टिकत का?
छत्री वारण जाती.
हा, हे उचाव असल्यामुळं तर छत्री बित्री आपली ओढून जाते, त्याकरता मस्तपैकी आपली कोप तयार केली लाकडं बिकडं आणू ना.
हा. हा हा.
हा हा, किती गु म्हशी आहेत आता?
पाच सहा आहेत की म्हशी बाबा.
पाच सहा म्हशी आहेत.
हा.
हम्म, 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 हम्म. तर आपली आता मस्तपैकी कोप बीप एक नंबर. आता त्याच्यावर सगळे कागद बिगद निघून घ्या, आता परत तयार करायचे असेल ना.
हा, तयार करायची ना आता परत पाऊस लागला की.
हा, कोपीत आपलं मस्त पाऊस आला की बसत असाल, म्हशी बिशी बी येत असतील.
असं आहे. हा, बसाय बसायचं हा.
हा, तर मित्रांनो पहिली आपली मजल आणि पहिल्या मजलाला आपला वाडा बसलेला आहे. आई कशी काय आली मग घाटात ना बिराड?
अरे बांधळा पाऊस पाण्यात ना आधी गुढी वाटणी पाणी पळायचं आणि मग मोर आल्या जेजुरीने बिराडा सोडून दिलं त्या पाण्यात.
हा पाण्यात.
हा पाण्या पाणीच रस्त्याने चाललेलं दुवा दुवा गाठात निम्या दुवा एक पिळानं आम्ही ओलांडलं आणि दोन पिळांना जाता मांदळा पाऊस.
हम्म. हा हा हा
मग आका आम्ही मरीबाया पशी असतो पावसाने आम्हाला दोन अख्खं भिजलं होतं.
हम्म.
आता पाऊस उघडल्या वाळ
मागाशी चळा आलती ना मित्रांनो, त्या चळकने आपली आईन घोडीन बिडीन सगळीच भिजून गेली. तर मित्रांनो आपली ताई मस्तपैकी आता ताई यांना मदतीला थांबलेली. ताई केली का मदत?
गेली ना बाबा, बिराडे गाडी लागले गोडी वरती जेजुरीने वजन पाडलं त्यामुळे गोडी वाढायला लागली ना मागणं
काय मदत केली? हा होय होय, कुठं पाडलं वज?
गाठालाच मरीबायाच्या ते मंदिर मंदिराच्या माग.
हा होय, आणि मग तुला वाढायला लागली ना गोडी, ते बिराड लावस तर.
मग काय हम्म
तर आता आपली ताई मस्तपैकी मित्रांनो ह्या घोडीचं वजं पाडून घेते या. हो का, या असं सगळं नीटनेटकं सोडायचं असतं जरा. हे असं छोटं मोठं काम करायसाठीच आपल्या ताईला ठेवली वाय, शाळा नाही भरली. आता भरल शाळा का नाही काकी? हा काकी वायच पाणी बिती ताण लागली असेल जरा, वायचं गोडी बिडी ओढून आणून किती सात आठ किलोमीटर चालला का?
हा
घाट चढायचा होता म्हणून बारीक मजल झाली.
गाठ चढायचा होता ना. हा
आई काय झालं याला?
त्याला कोंबड्या मोठ्या मारतीत आहे.
होय, आणि मग ते डोळं गेलं काय?
हम्म
डोळं गेल्यामुळं असं जुरतंय ना. आपलं सगळं बिऱ्हाड पाडून झालंय मित्रांनो. इथं सगळं गोड्यावरनं पहिला असा बोजा सगळा खाली घ्यावा लागतो, कारण का तर गोड्या लई जड बोजा असतो आपल्या ही. ती गोड्यांच्या अंगावला पहिला खाली घेतला की आता मग निकाळजी लावून घ्यायचा या.
हा त्यांच्या अंगावर त्यांना बोजा होता ना, गाठाने आली गाठाने
हम्म दमली असतील एवढा बोजा घेऊन.
त्यांना बी एवढा बोजा घेऊन चालणं कठीण आहे ना, गाठाने चालून चालून दम लागतो त्यांना बी.
हम्म
पुन्हा पाऊस, त्यातून पाऊस आम्ही एक एक पिळान वळांडलं आणि तीन पिळणाला आम्हाला पाऊस
येतो ना मग काय. मित्रांनो आता बी पाऊस येण्याची लय दाट शक्यता आहे, त्याकरता आपली आई आता मस्तपैकी पाल ठोकून घेते. आई येईल होय पाऊस?
येईल ना, आलाय खाल्ला कोण
खाला कोण बी येतोय पाऊस. हा
हा खाल्ला कोणच येतो या.
आता पाऊस येईल त्याकरता आपली ही सगळ्यांचीच पाल द्यायची तयारी चालली. आपल्या काकीचं आणि त्यांचं दोघा तिकडं वर, आपली काकीन ताई तिथं पाल देते ते, आईन मी या ठिकाणी. आपली आई आता ठोकते जरा, कारण पाऊस आला तर अवघड होईल मित्रांनो सगळ्यांचं. पावसा पाण्याचं पहिली आपली बिराड पडलं, बिराड लावलं की अशी पालं उभी करायला लागतात, कारण का तर आपलं दाणं दुणं असतात, दाणं दुणं भिजलं नाही पाहिजे अजिबात.
मग
मित्रांनो असलं ही ना फक्त आपल्या मावळातच बघायला भेटतं माहिती का. आता तुम्ही म्हणसाल हे बी कोप आहे, कोप नाही मित्रांनो. ह्याच्या आतमध्ये गौरे आहेत, गौऱ्या आतमध्ये सगळ्या गौऱ्या रचल्या ते आणि त्या गौऱ्याला कडने अख्खं शेणाने अख्खं सारवून घेतले. आणि असं बघा त्याला वरनं अख्खं गावात आहे आपलं गावात गावताने एक टिपका सुद्धा गौरी पावसाचा जाणार नाही. असं एकदम पॅक कोपीसारखं बघा किती मस्त तयार केले, एकच नंबर मित्रांनो. असलं ना बघून एकदम मस्त मस्त भारी वाटतं बरं का. मावळातच बघायला भेटतंय आपल्याला. पाऊस कळ्याला जाळण्यासाठी गौऱ्या तयार केल्यात त्यांनी. का की काय आहे?
काय पाणी होत पहिलं इजाळ होत, इजाळ ईज
डावरा पाण्याचा?
वीज पडली या,
पडलेली.
हा
मग त्या लोकांनी गुरं डोरं कार उन्हाळा असला तरी त्याला पाणी असलं.
त्याच्यामुळे पाणी
हा हा.
ईज पडल्यावर पाणीच काढ, झाडावर पडली तर झाडाखाली माणसं.
उन्हाळ्यात पाणी असते.
तर तर मित्रांनो या ठिकाणी मस्तपैकी आपलं हे डावरा आणि आपण दरवर्षी वाडा बसला ना की मग आपल्याला प्यायला पाणी काय बोरचं बिरचं नसतं, ह्योच आपला डावरा आणि हेतूनच आपण प्यायला नेतो पाणी.
डाय डाय का
तर मित्रांनो हा आपला डावरा आणि ह्या डावऱ्यातनं मस्तपैकी सगळेजण आपलं असं पाणी घेतात प्यायला.
अग बाय तुम्हाला तप
ताई बादल्यान ताई,
I bye
तर आपल्या बायडा काकू पण आल्या ते पाणी न्यायला, प्यायला पाणी सगळेजण नेते ते आपलं मस्तपैकी.
ताई बादल्यान ताई.
काकी ताय पुरतं पाणी देते बाट ताईला लय गार गार पाणी प्यायची.
शनी एवढं.
आपली सगळी भांडी मस्तपैकी भरून झाले ते हांड बिंड. आई भरली का भांडी?
हा, भरली ना काकीने भरली, आता न्यायची घरी.
आता न्यायची.
आता काकी एक डबड राहिल्याची भरती या.
हा भांडी हो का आपली काकी आता हे राहिलेले काकी आपलं असं आईच अवघड काम करून देते सगळ्या बायांना.
माणसं कुठे येतात नाही
तर असं मस्तपैकी मित्रांनो असं हांडबिंड आता उचलून घेऊन चाललोय आपण.
आणि मग काय तुला काय
असं एका माणसाला उचलत नाही. आता आपल्या आईने दोड हांडा दोड हांडा चालवलाय. दोन हांडा असले की म्हणायचं दोड हांडा.
तुला उलट सोयीचं सांगते.
आपल्या ताईला आता काकी बादली उचलून देते.
हाय आम्ही तुला आणि चपला अशा बाया तुम्हाला नाही तर आजीला एक पडायचं. हा
असं आपलं मस्तपैकी घेऊन चाललोय आम्ही.
खडं काय माहित असेल बाय काय माहित असेल तुला यार.
मला बी एक बादली आणली, आता जी उरली शिल्लक ती माझीच बादली आहे मित्रांनो. ह्या आहेत खुडकवणी कोंबड्या. ह्या मित्रांनो सगळ्या कोंबड्या बाहेर निघून गेल्या आणि ह्या गडी बघा इथं डालग्यात बसल्या. ते कोंबड्या खुडूक झाल्या ना मग अंडी घालायच्या बंद झाले की खुडूक होत्यात आणि खुडूक झाले की असे डालगी धरून बसतात निसत्या. मित्रांनो खालाकून ह्यो काळा झार पाऊस आलाय, एवढा पाऊस आलाय ना असं ह्याच्यात चमकतंय जरा मोबाईलमध्ये, पण इतका बेकार पाऊस आलाय ना अख्खं काळोखं पडले आणि इतका पाऊस यायला बसलाय आपल्याला आता काय खरंच नाही या पावसाचं. पावऱ्या बिवऱ्या काढायला लागेल. हे बघा या अख्खा पाऊस आलाय तिकून.
मित्रांनो वळीव पाऊस आलाय, पाणी तर बिराडात पार शिर शिरलंय बघा. आणि हे बघा वरनं आलेला पाण्याचा लोट एकदम मित्रांनो इतका जोरात लोट आलाय ना, आणि सगळं आमच्या बिराडावर आलाय. हे बिराडातनं पाणी काढून दिले, हे मीच फोडले मित्रांनो, अख्खा भिजून गेले. हे बिराडातनं पाणी काढून दिले. आणि हे आपल्या बिराडाच्या मागं बघा, हे माळाने अख्खा आलेला लोट सगळा बिराडात शिरलाय. हे असं असते मेंढपाळांचं जीवन. काय झालं बघा, अख्ख्या घरातनं पाणी खेळते या. असा पाऊस आला ना, पाऊस मस्तीत जिरवून गेला.
तिकडं मारतो का नाही तर गड्या गुड्या.
हो का, हे अख्खं वरनं लोट आलाय, डोंगराचं सगळं पाणी आलं या. आणि हे आपलं बिराड, बिराडात पाणी शिरलं राव. देवाच्या कृपेने एवढं तरी चांगलं झालं की आपलं बिराड बिराड सगळं लावलं. बरं घोड्यावर असा जर पाऊस आला असताना गुढी वाटणे असताना तर चांगलं आपलं म्हणजे लयच वाटोळ झालं असतं, गुढी तर चाललीच नसती आणि लय बेकार झालं असते. हे बघा मित्रांनो, डोंगरातनं पाणी कसलं पळतं या. एक वीस मिनिटाच पाऊस झाला असेल, पण असं झालाय ना, अग ग ग काय बोलायच नको. मी तर अख्खा भिजून गेलो या, त्यामुळे आता अजून बी पाऊस चालू आहे, पाऊस काय संपला नाही तरी आपली घेतोय शूटिंग. हो का पाणी, हे पाणी बघा, अख्खं घर पाण्यात, घर बिर सगळे आमची बिराड बिराड सगळे पाण्यात गेले ते. आणि वीस मिनिटाच्या पावसाने ढगफुटी झाली का काय मला काय कळानाच राव. काय डोंगराचं पाणी आले या. हे बघा, ह्याच्यात जर एखादं कोकर करडू पडलं ना डायरेक्ट वाहूनच जाईल. हे बघा पाणी, वीस मिनिटाच्या पावसाने काय केलंय हाल. तर मित्रांनो अशा ठिकाणी आलोय ज्या ठिकाणावरनं डोंगरातलं भरपूर पाणी येतं खाली वाहून सगळं. तर हे एका साईडचं पाणी आहे, अजून दुसऱ्या साईडचं बी पाणी दाखवतो तुम्हाला. तर हे बघितलं का, हे कसं आहे पाणी. इतका बेकार पाऊस झालाय ना मित्रांनो, एक वीस मिनिटात झाला पण इतका हाल केलं ना, अख्खा पावसात भिजून गेलोय. कपडे बघून काय, हे कपडे ना अख्खे भिजून गेले, अख्ख्या पावसात घरातलं पाणी काढत होतो, इतका प्रयत्न केला, हाताला बिताला लागलं, पण मित्रांनो शेवटी घरात पाणी शिरलं, अख्ख्या गाड्या बिड्या भिजून गेल्या ते. आणि आता मोबाईलला चार्जिंग नाही, नाही तर तुम्हाला संपूर्ण वातावरण मी दाखवलं असतं. अजून बी आपलं थोडंफार मेंढराचं याचं वातावरण दाखवतो मित्रांनो.
हिथं सगळ्या पाण्याचा संगम झालाय. हिथं एवढं पाणी मित्रांनो, म्हणजे सगळीकडून पाणी आलेलं हिथनं वाहतंय या. आता त्या ठिकाणावरती चाललोय जिथं रस्ता आहे आणि त्या रस्त्यातनं सगळं पाणी निघून चाललंय. इतकं बेकार, अयो एवढं पाणी मित्रांनो आपण लय दिवसापूर्वी बघितलेलं, त्याच्यावर आज बघतोय. आणि अरे र र र र ह्या पाण्यात एखाद्याची गाडी सुद्धा लटपटली, एवढं पाणी आलं या. हो का, ह्याला म्हणतात पाऊस. खसरं बिसरं मित्रांनो रो लोकांनी रोप टाकलेली सुद्धा वाहून गेली असतील, इतकी बेकारी झाली या. आता आपण अशा ठिकाणी आहे ज्या ठिकाणी अख्खी कुंड पाणी येऊन हे रस्त्यातनं पड्याला निघतं मित्रांनो. हे जे पाणी आहे ना या रस्त्यातनं खाली जातं सगळं. लोकांनी टाकलेले रोप बिप आता टाकले होते पावसामुळं, अख्खी रोप बिप वाहून नेली असतील या पावसाने. वीस मिनिटं पडला पण अख्खं पाणीच पाणी केलं या ठिकाणी. हो का गाड्या हे वरून येतंय पाणी आणि मी मध्येच बसलो या. हो का, डोळच फिरत्यात मित्रांनो, पाण्या का बघितलं ना जाग्यावर डोळच फिरत्यात. एवढ्या पिंडी पाणी येतंय ना असं वाटतंय वाहून जातंय का काय. हे आपले आले ते मस्काप्पांची मेंढर मित्रांनो, इतकी थंडावल्यात ना सगळी गँग एकदम जबरदस्त. त्यांचं कुत्रं बित्र नाही, मेंढराचं लय अवघड असतं. पण आता आपण चाललोय आपल्या गावाला. आता ह्या पाण्यातनं जातेत का नाही बघूया, का जातेत का नाही आपली मेंढरं पडेल निघून. पावसाच इतका झालाय की काय बोलाय नको. धरणातनं पाणी बिणी सगळं वाहून जाणार बादा बादा. इथलं एवढं पाणी आलं या. आप्पा मग कस काय पाऊस?
अहो लय भरपूर ह्या पाण्यातून उंड्या काढू आपण या.
पाण्यातनं मेंढ्या काढायच्या, आता कशा काढणार?
अहो मोर बोलायला की.
पाणी बघून डोळं फिरतंय का?
अहो लय पाणी बघून डोळे फिरतेत नाही तर काय होते.
हा हे कसलं पाणी राव, एवढा पाऊस वीसच मिनिटं झाला पण पुरच आणला.
चांगला इथून वरती हाण.
हो का, एवढं पाणी आलंय की मेंढर सुद्धा यायला दबागते ते. पण आता हे आपलं मस्काप्पा गेल्या ते पडेल मित्रांनो. हो का, मेंढर माग दबागते ते बाबा, आपण वाहून जातोय का काय. हे करलो बघा, काय खरं नाही. तर आई लोक काय म्हणतात, पोरं बेगाडली, पोरं वाईट वळणाला गेली असं नाही का. म्हणजे भरपूर पोरांना म्हणतात एखादं पोरग काय असं, म्हणजे काय त्यांना आता ज्याची त्याची जिंदगी असते, जे ते जगत असतं. आणि भरपूर लोक म्हणतात पोरग बिघडलंय, पोरग वाईट वळणाला चालले. पण अशी जी आपली घरातलं पाणी आणि एवढे पावसाचं हाल ज्या पो ज्या आईवडिलांच्या पोरांनी बघितलंय, तुला काय वाटतंय ती पोरग वाईट वळणाला जात असेल का?
नाही ना.
हा, अशी परिस्थिती ज्यांनी अनुभवली ना मित्रांनो, ज्यांनी आपल्या घरातनं पाणी पळताना पाहिलंय ना आणि खायचं ज्यांचं वांदं झालंय ना, ते पोरगं वाईट वळणाला जाणं कधीच शक्य नाही बरं का. बरं पावसात एवढं उकारले मी, हे बघा किती खोल पार एवढं खालून, हे इतकं खालून असं म्हणजे ना, हो का, एवढं बेकार पाऊस आलता ना, एवढं कडाने पाणी काढून दिलं तरी बी इकडं अख्खं घरात पाणी शिरलंय मित्रांनो. कस काय पाऊस?
लय पाऊस झाला, अख्खा भिजून गेलो.
हा
अख्खा भिजून गेलो, लय पाऊस झाला माझा.
पूर आला का चांगला?
लय पाऊस पूर आला जोरात.
वीस मिनिटच पडला पण अख्खं मेंढर बिंढरच धुवून गेला.
चकाचकच केले सगळे त्याने.
होय, आज सोडले गाव, पण गाव सोडलं तरी बी पावसाने जिरावलंच.
जिरावलंच मग काय.
तर मित्रांनो गाव सोडलं आणि गाव सोडल्या सोडल्या पहिल्याच पावसाने एवढं जबरदस्त धुतलं, अख्ख्या घरात पाणी शिरलं, मेंढरं बी अख्खी भिजली. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल कसं दबदबन कसं पोरपळत होतं. तर मित्रांनो एवढा जबराट पाऊस झाला की लई जबराट पाऊस झाला, तरी बी आपला आजचा व्हिडिओ कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. धन्यवाद.